जय शिवराय मित्रांनो, महाराष्ट्रातील मिनी काश्मीर म्हणून ओळख असलेला पृथ्वीवरचा हा स्वर्ग तुम्ही पाहिलाय का? चला पाहूया तर मग पृथ्वीवरचा स्वर्ग. घनदाट जंगलांनी वेढलेला हा प्रदेश म्हणजे निसर्गप्रेमींचा जीव की प्राण. आल्हाददायक आणि गार हवेचा आनंद लुटत आम्ही निघालो होतो. रस्त्याच्या दोन्ही बाजूनी जंगल, दऱ्या आणि नागमोडी वळणांचा रस्ता पर्यटनांचा आनंद द्विगुणित करतात. सह्याद्रीचे घाट माथे, छोटे मोठे धबधबे आणि आजूबाजूचा रमणीय निसर्ग पाहून मन अगदी थक्क होऊन जाते. मित्रांनो, माझ्या पाठीमागे दिसत आहे तो हाच महाराष्ट्रातील मिनी काश्मीर म्हणून ओळख मिळालेला पृथ्वीवरचा स्वर्ग. निसर्गाची ही किमया जावळी तालुक्याच्या कोयना धरणाच्या बॅकवॉटर परिसरातील आहे. मागे आपण पाटण तालुक्यातील पश्चिमी बॅकवॉटर परिसर पाहिला होता आणि आता आपण पाहतोय तो कोयना धरणाच्या बॅकवॉटरचा पूर्व परिसर. हाच तापोळा ते वासोटा भ्रमंतीचा सुंदर ट्रॅक तुम्हाला स्वर्ग भ्रमंतीचा आनंद देऊन जातो. बामणोली ते वासोटा ट्रॅक करताना आजूबाजूचे निबिड आणि किर्र अरण्य डोळ्यांचे पारणे फेडते. शिवसागर जलाशयामधून बोटीतून जाऊन हा ट्रॅक करावा लागतो. आजूबाजूच्या घनदाट जंगल आणि जलाशयातील सफर तुम्हाला अमेझॉनची आठवण करून देते. तापोळा, बामणोली आणि वासोटा खोऱ्याचा हा निसर्ग नेहमी रंग बदलत राहतो. मावळतीच्या सूर्याच्या तांबूस प्रकाशात तो अधिकच देखणा दिसतो. जणू स्वर्ग पृथ्वीवर उतरून निसर्गाच्या कुशीत रममाण झाला आहे.